हा तयार झालेला गुळांबा बघा, ह्याला कलर आणि टेक्स्चर तर किती छान आलेला आहे. बरणीमध्ये भरून ठेवलास तर वर्षभर आरामात टिकतं. तर हा गुळांबा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना गुळांबा बनवणार आहोत. तर गुळांबा बनवण्यासाठी मी इथं आहे ना 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. एका किलोमध्ये ना 3 कैऱ्या आल्या होत्या, त्यातली एक छोटी होती ना ती मी कापली आणि आता ह्या 2 कैऱ्या आहेत. तरी ह्या अंदाजे 700 ग्राम कैऱ्या असतील, 1 किलोपेक्षा कमी आहेत या कैऱ्या. ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून आहे ना पाण्यामध्ये ठेवल्या होत्या आणि जेव्हा ह्या कैऱ्या आणल्या ना तेव्हा मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, त्यामुळं काही जास्त वेळ आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत, थंडच आहेत. आणि कैऱ्या आहे ना निब्बार आहेत, ह्या अजिबात मऊ पडून द्यायची नाही. निब्बार कैरीचीच आपल्याला आहे ना गुळांबा बनवायचा आहे. कैरी मी स्वच्छ पुसून आहे ना तिकडे ठेवली एका साईडला. तर ही पण कैरी आहे ना आपण स्वच्छ पुसून घेऊया. अजिबात आहे ना पाणी राहिलं नाही पाहिजे कैरीवर, असं स्वच्छ कैऱ्या पुसून घ्यायच्या, कोरड्या करून घ्यायच्या फार. दोन्ही कैऱ्या आहे ना इथं पुसून झालेल्या आहेत. आता आपण आहे ना त्याचे ते देठं कापून टाकूया. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना त्याला अजिबात चीक वगैरे राहतच नाही देठाला. त्याचं आता देठं आपण हे काढून टाकायचे त्याचे दोन्हीची पण देठं काढून टाकली. आता आपल्याला आहे ना याची साल काढायची आहे वरची. तर इथं आपण बटाट्याची वगैरे साल काढतो ना तेच मी घेतलेलं आहे इथं. त्याने ना आपण ही साल वरची काढून टाकूया. साली काढून घ्यायच्या कैरीच्या, अशा पातळ साली निघतात. कैरीची आहे ना साल काढून घेऊ. गुळांबा बनवण्यासाठी आहे ना कधी पण अशी निब्बारच कैरी घ्यायची. घरी आणलं आणि 2-3 दिवस ठेवलं ना तर कैरी मऊ पडते ना, तर अशी कैरी आपल्याला अजिबात नाही वापरायची. आणले आणले आहे ना अशा ताज्या कैऱ्यांचा गुळांबा बनवायचा, म्हणजे गुळांबा आहे ना वर्षभर आपला छान टिकतो. बघा एका कैरीची तर साल काढून झाली, एका कैरीची साल काढून झाली. आता आपण आहे ना असंच दुसऱ्या कैरीची पण साल काढून घेऊया. याची पण साल अशीच काढून घेऊ. बघा इथं दोन्ही कैऱ्यांचे आहे ना साली आपल्या काढून झालेल्या आहेत. ह्या साल काढलेल्या कैऱ्या ना मी एका ताटामध्ये घेतलेल्या आहे. आपल्याला ताट लागणार आहे कैरी किसण्यासाठी ना.
आता एक कैरी आपण साईडला ठेवून देऊया आणि एक कैरी आपण इथं खिसून घेऊया. तर कैरी खिसण्यासाठी ना अशी खिसणी घेतलेली आहे मी. याला आहे ना असं लहान खिसणीने खिसायचं नाही, मोठ्या खिसणीनेच खिसायचं, म्हणजे आपलं लांब लांब किस पडतो कैरीचा. बारक्या खिसणीने नाही खिसायचं गुळांबा बनवण्यासाठी आहे ना, असं मोठ्या खिसणीनेच खिसायचं. मोठी साईज असते ना त्यानेच खिसून घ्यायचं. आणि असं आहे ना एकदम खाली वडायचं कैरी खिसताना, असं हळूहळू नाही खिसायचं. हळूहळू जर खिसला ना आपण तर बारीक किस पडतो. बघा असं सरक्याने हात खाली वडायचा, कसा मोठा मोठा किस पडलेला आहे लांब लांब इथं. बघा असं छान लांब किस पडला पाहिजे गुळांबा बनवण्यासाठी. असं किसून घ्यायचा कैरी. आणि ना आपण जर असं हळूहळू खसखस खिसायला गेलो ना तर एकदम बारीक किस पडतो, असं नाही किसायची कैरी. बघा किती बारीक चुरा पडला ना कैरीचा, असं नाही किसायचं. असं आहे ना पटकन खिसणीवरून आहे ना वरून खाली वडायची कैरी. बघा इथं कसा लांब किस पडलेला आहे, असं खाली वडायची कैरी धरून हाताने, हळूहळू नाही किसायचं, सरळ खाली वडायची, म्हणजे ना लांब लांब किस पडतो छान असा. वेळ नाही लागत, पटकन होते कैरी खिसून. बाठा आहे ना कैरीचा निबार झालेला आहे. बाठ्याला पण अजिबात कैरी ठेवायची नाही आपल्याला, सर्व अशी काढून घ्यायची किसूनच. अशी फिरवून फिरवून कैरी खिसायची पण आहे ना असं खाली वडायची, म्हणजे लांब किस पडतो छान. बघा सर्व आहे ना निबार झालेला आहे होय. अशीच आपण दुसरी पण कैरी खिसून घेऊया. छान लांब लांब कैरीचा किस पडलेला आहे इथं. हा किसलेली कैरी ना आपण किसलेला हा आंब्याचा कैरीचा किस आहे ना साईडला काढून ठेवूया बाउलमध्ये, म्हणजे आपल्याला दुसरी आहे ना कैरी आपल्याला किसता येईल. आता आपण ही पण कैरी खिसून घेऊया. असंच मोठ्या खिसणीनेच दुसरी पण कैरी खिसायची. बघा दोन्ही कैऱ्या इथं आहे ना आपल्या खिसून झालेल्या आहेत आणि मी खिस आहे ना एका बाउलमध्ये घेतलेला आहे, काचेच्या बाउलमध्ये.
छान लांब लांब कैरीचा किस पडलेला आहे. आता हे ना आपण ताटामध्ये टाकून घेऊया. आता आपण कैरी घेतली ना तेवढंच आपल्याला गूळ पण लागणार आहे. तर गूळ मी इथे ना बारीक किसून ठेवला आहे. त्याच बाउलमध्ये ना जेवढी कैरी ना आपली तेवढाच गूळ घ्यायचा, मोजूनच घ्यायचा गूळ. बघा इथे ना गूळ पण मी किसून ठेवलेला आहे. आपली जेवढी कैरी भरली ना अर्धा बाउल तेवढंच आपल्याला गूळ पण अर्धा बाउलच घ्यायचा आहे. इथं बारीक किसून घ्यायचा म्हणजे कैरीमध्ये ना पटकन मिक्स होतो. असा पांढरा नाही गूळ घ्यायचा. गुळांबा बनवण्यासाठी ना अशी जाड तळाची आणि स्टीलचीच कढई घ्यायची. अशी पितळेची वगैरे कढई ना आपल्याला गुळांबा बनवण्यासाठी वापरायचंच नाही. तर कढईमध्ये ना मी कढई थोडीशी गरम झाली की एक चमचाभर तूप आहे ना मी इथं कढईमध्ये टाकलेलं आहे. आता आहे ना तूप थोडंसं आपण वितळून घेऊया. तूप थोडंसं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये ना 2-3 दालचिनीचे तुकडे टाकायचे आणि 4 ते 5 लवंग आणि 5-6 काळी मिरी. दालचिनी लवंग मिरीने ना स्वाद खूप छान येतो गुळांबामध्ये, त्यासाठी टाकायचं असं आहे दालचिनी लवंग आणि काळी मिरी. थोडंसं भाजली की आता आपल्याला त्याच्यामध्ये ना खिसलेली कैरी टाकून घ्यायची आहे. लवंग दालचिनी थोडंसं तुपामध्ये परतून घेतलं. तूप टाकायचं ना गुळांबा बनवण्यासाठी, कारण आहे ना गुळांबाला आहे ना तुपाने छान अशी चकाकी येते, त्यासाठी चमचाभर तूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये दालचिनी लवंग काळी मिरी टाकून त्याच्यानंतर आतमध्ये कैरी टाकलेली आहे कढईमध्ये. आता लगेचच आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ पण इथं किसलेला आहे ना बाउलमध्ये काढून घेतलेला आहे, तो आपण कैरीमध्ये टाकून घेऊया. आता आपल्याला कैरी गूळ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं गूळ वितळेल ना तसं तसं ते पातळ होतं. मिक्स करून घेऊया सर्व असं. 4-5 मिनटं लागतात हे मिक्स व्हायला. हळूहळू गूळ पण वितळतो. मिडियमच ठेवायचा गॅस, आता फुल नाही ठेवायची तर थोडा वेळ. गूळ वितळल्यानंतर आहे ना मग आपल्याला गॅस वाढवायचा थोडासा. 4 ते 5 मिनटं आहे ना कलतेने आपण कालवून घेऊया गूळ आणि कैरी.
बघा हळूहळू आहे ना इथं गूळ वितळायला लागलेला आहे, कैरीमध्ये मिक्स होतोय गूळ. गूळ वितळल्यापासून आहे ना आपल्याला 20 मिनटं तरी लागतात गुळांबा तयार होण्यासाठी आहे ना. बघा गूळ सर्व असा मिक्स होत आलेला आहे कैरीमध्ये. मीडियम गॅसवरतीच आपल्याला आहे ना गूळ वितळून घ्यायचा आहे इथं. असा कलर दिसत असला ना आता थोडासा फिकट, तरी पण गुळांबा शिजल्यानंतर आहे ना एकदम छान असं टेक्स्चर पण आणि कलर पण येतो गुळांब्याला. बघा गूळ आहे ना सर्व असा वितळलेला आहे इथं. गूळ सर्व असा कैरीमध्ये ना मिक्स झालेला आहे आणि वितळलेला आहे, पातळ झालेलं आहे आता. आता हे गूळ वितळल्यापासून आहे ना 20 मिनटं आपल्याला थोड्याशा मोठ्या गॅसवरती आहे ना गॅस आता वाढवायचा थोडासा आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे 20 मिनटं सतत थोडंसं खालून हलवत आहे ना आपल्याला हे मिक्स करून करून शिजवून घ्यायचं आहे. लक्ष ठेवायचं, कारण आपली स्टीलची कढई आहे ना गूळ पटकन आटून आहे ना खाली लागू पण शकतं, त्यासाठी आहे ना लक्ष ठेवून असं सारखं कलत्याने खालीवर करून आहे ना आपल्याला हा गुळांबा शिजवून घ्यायचा आहे. बघा इथं 20 मिनटं झालेली आहेत, पण आहे ना हे गुळाचं पाणी थोडंसं आहे कैरीमध्ये, पण आता त्याला काय आता वेळ लागणार नाही, 4-5 मिनटातच इथं आहे ना आपला गुळांबा तयार होणार आहे. थोडंसं पाणी आहे अजून, आपण 5 मिनटं शिजवून घ्यायचं. पण शिजवताना ना सुरुवातीपासून गुळांबा तयार होऊसपर्यंत आपल्याला त्याच्यावरती झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही. झाकण न ठेवताच आपल्याला हा गुळांबा तयार करून घ्यायचा आहे. बघा आता हा गुळांबा आहे ना आपला तयारच झालेला आहे. आता हा गुळांबा तयार झाला हा कसा बघायचा, हा गुळांबा तयार झाला आहे की नाही बघण्यासाठी ना आपल्याला इथं एक छोटी डिश घ्यायची आहे. बघा कलर पण थोडासा चेंज झाला आहे आणि छान कलर आलेला आहे कैरीला गुळाला. आता हे आपण आहे ना हे थोडंसं आहे ना गुळांबा तयार झाला आहे का नाही बघण्यासाठी डिशमध्ये आहे ना थोडासा गुळाचा पाक टाकून घेऊया आणि थोडासा थंड झाला की मग आपण ते चेक करून घेऊया. आपल्याला आहे ना थोडंसं असं एक तारी किंचित एक तारी असं आलेलं पाहिजे, एक तार. बघा गुळाची तार बनते. आता गुळांबा आहे ना इथं आपला तयारच झालेला आहे, असं चेक करून बघायचं.
बघा, गूळ पण सर्व आटलेला आहे. असं एवढं पातळ तर लागतंच त्याला छान असं टेक्स्चर येण्यासाठी, लय घट्ट पण नाही करायचं आपल्याला हे. हा गुळांबा तयार झालेला आहे. आपण आहे ना गॅस बंद करून टाकूया. आता हे 1.5 ते 2 तास लागतील आपल्याला. गुळांबा थंड करून घेऊ. गॅसवरून बाजूला काढून घेतलेला आहे. हा गुळांबा आहे ना आता खाली उतरवून ठेवलेला आहे ना, 1 ते 2 तास आपण थंड करून घेऊया. तेवढा वेळ लागतोच, हा गूळ गरम असतो ना, लवकर थंड नाही होत. तर इथे ना 1.5 ते 2 तासानंतर बघा गुळांबा आपला किती छान असा तयार झालेला आहे आणि रंग तर किती सुंदर आलेला आहे. थोडंसं आपल्याला पातळ वाटत होतं ना, ते थंड झाल्यानंतर आहे ना एकदम टेक्स्चर बरोबर झालेलं आहे गुळाचं. छान असं टेक्स्चर आणि कलर छान आलेला आहे गुळांबाला. आता आपण आहे ना हे कसं भरून ठेवायचं, एक काचाचा असा छोटा बरणी घ्यायचं. बरणी आहे ना कोरडी असली पाहिजे, अजिबात पाण्याचा हात घ्यायचा नाही आपल्याला इथं. वर्षभर टिकवण्यासाठी ना असे कोरड्या बरणीतच गुळांबा आपल्याला भरून ठेवायचा आहे. गुळांबा आपण बरणीमध्ये भरून ठेवूया. गुळांबा आहे ना असं काचाच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत असंच भरून ठेवायचं, म्हणजे टिकतं छान वर्षभर. आणि घेताना पण आहे ना कोरड्या चमच्याने घ्यायचं, असा कोरडाच चमचा घ्यायचा, वल्ला हात अजिबात लागून द्यायचा नाही. तवाच आपलं आहे ना गुळांबा वर्षभर छान टिकतो. झाकण लावून आहे ना मस्त असं फ्रीजच्या बाहेर पण राहू शकतं, फ्रीजमध्ये पण राहू शकतं. तयार झाला इथं आपला वर्षभर टिकणारा गुळांबा. तुम्ही पण आहे ना कैरीच्या सीझनमध्ये नक्की गुळांबा बनवून बघा. तर ही गुळांबा बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.